जय भीम प्रेक्षक हो, आपण पाहत आहात Diksha_parivartan न्यूज चॅनल. आज आपण पाहणार आहोत समता सैनिक दल यांची भरतीपूर्व प्रशिक्षण. नांदेड येथे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेतर्फे आयोजित समता सैनिक दलाच्या एक दिवसाच्या भरतीपूर्व प्रशिक्षण शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. हे शिबिर 21 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत भिमघाट येथे पार पडले. या शिबिराचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष गणपत गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा उपाध्यक्ष सुरेश गजभारे होते, तर प्रमुख प्रशिक्षक म्हणून असिस्टंट लेफ्टनंट जनरल आनंद बेर्जे यांनी प्रशिक्षण दिले. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दामोदर सरकटे, सुभाष नरवाडे, आनंद जोंधळे, एस. एच. हनुमंते, कृष्णा गजभारे, केशव वाघमारे, राजू दांडगे भोकर, उत्तम जोंधळे, शंकर तारू, चंद्रकांत लोखंडे आणि रवी पंडित उपस्थित होते. या प्रशिक्षण शिबिरात समता सैनिक दलाच्या शिस्त, संघटनात्मक कार्यपद्धती आणि समाजातील जबाबदारी यांवर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. नांदेड जिल्ह्यातील अनेक युवकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. या शिबिरातून समता सैनिक दलाचे कार्य अधिक व्यापक आणि प्रभावी करण्याचा निर्धार सर्वांनी व्यक्त केला. हीच होती आमची महत्त्वाची बातमी. अशाच आणखी बातम्यांसाठी जोडलेले रहा आपल्या Diksha_parivartan न्यूज चॅनल सोबत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. जय भीम, जय भीम.
आता सुरुवात या समता सैनिक दलाच्या माध्यमातून 2 मिनिटांनी विचार मांडावं अशी विनंती करतो.
उद्घाटन होऊ द्या. उद्घाटन झाल्यानंतर.
जय जय हो.
विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना त्रिवार अभिवादन. तमाम बौद्धांचे तीर्थस्थळ असलेल्या राजगृहास माझे विनम्र अभिवादन. आजच्या या अध्यक्ष जिल्ह्याचे मेजर आदरणीय सुरेशजी गजभारे साहेब, त्याचबरोबर आजच्या या शिबिराला मार्गदर्शन करणारे आदरणीय मेजर आनंदजी भेरजे साहेब, जिल्ह्याचे कोषाध्यक्ष आदरणीय सुभाषजी नरवाडे साहेब आणि
संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या कार्याला सुद्धा मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे कायदेशीर सल्लागार, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय आदरणीय आनंदरावजी आंबेडकर यांच्याही कार्याला मी या ठिकाणी अभिवादन करतो. आंबेडकरी घराण्याशी श्रद्धा बाळगून या ठिकाणी आज दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी एक दिवसाचे भारतीय पूर्व प्रशिक्षण समता सैनिक या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा नांदेड जिल्ह्याचे संरक्षण उपाध्यक्ष मेजर जनरल सुरेशजी गजभारे, त्यानंतर या कार्यक्रमाचं उद्घाटन करणारे आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय गणपतरावजी गायकवाड सर, या प्रशिक्षणासाठी
ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष तथा ट्रस्टी, समता सैनिक दलाचे अध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा कोटी कोटी प्रणाम. आमचे सहकारी मित्र तसेच समता सैनिक दलाचे मेजर जनरल आयुष्यमान गजभारे साहेब, या ठिकाणचे जिल्हाध्यक्ष तथा आजचे उद्घाटक आदरणीय गणपतराव गायकवाड साहेब, त्याचबरोबर आमचे जुने सहकारी मित्र भारतीय बौद्ध महासभेचे तसेच समता सैनिक दलाचे आदरणीय नरवाडे सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे पंडित साहेब, कृष्णा गजभारे साहेब आणि आनंद भुसे साहेब, तसेच इतर सर्व उपस्थित बौद्ध उपासक आणि माझ्या समता सैनिकांनो, आज आपण या ठिकाणी समता सैनिक दलाच्या शिबिराच्या माध्यमातून एकत्र जमलेले आहोत. तेव्हा आज जास्त बोलण्यापेक्षा आपल्याला परेड जास्त करायची म्हणून मी थोडा आवाज करतो. तर समता सैनिक दल म्हणजे काय नेमकं हे आपल्याला जाणीव असली पाहिजे. तुम्ही शिबिराला गेले होते, काय होतं नेमकं? समता सैनिक दलाचं शिबिर होतं. मग समता सैनिक दलाचं शिबिर म्हणजे काय, समता सैनिक दल म्हणजे काय नेमकं हे आपल्याला समजलं पाहिजे. तेव्हा समता सैनिक दलाच्या बाबतीत सांगायचे झालं तर जातीभेद, धर्मभेद, वंशभेद, वर्णभेद असे सर्व भेदाभेद नाहीसे करून समाज
2 1.
1 2 1 2 1 2
पीछे हटेगा, पीछे मुड़.
1 2 3 4 1 2 1 1 2 1 1 2 1 1 2 1 1 2 1 1 2 1.
इथंच घ्या, इथंच घ्या, इथंच घेत नाही. कदम चालू. बनसोडे लोखंडे हल्ल्या नाही. बघा इकडे, या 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 सोंडारे, या या. हात तसाच उचलायचा, बघायचं तसंच. 1 2, स्लो, छोटा कदम. 1 2, क्लास हप. 1 2 1 1 2 1, क्लास हप. 1 2 1 2 1 2, क्लास थांब. 1 2, पीछे मुड़. ते चल होईल, लक्ष ठेवा. मध्य से ते चल. 1 1 2 1 1 2 1. कदरे कदम नाही. 1 2 1, क्लास थांब. 1 2, राईट लोखंडे, पीछे मुड़ा. विश्राम. सावधान, सलामी देगा, सलामी दो.
जय भीम, जय भीम, जय भीम.
मध्य से तीनों के लिए आदेश. ते चल.
क्लास थांब, पीछे मुड़. हातावर राहते असं बघा. हा, पुढं पहा. सावधान, विश्राम, सावधान. आता तेच होईल हा. तेच चालसाठी आता तुम्ही आता सरळ उभं टाकल्या. माझ्याकडे पहा, मी म्हणत तुम्हाला 2 1 1 2 1 असा हात हलवायचे पायाला चौकासाठी. मध्यसे ते चल 1 2 1 1 2 1. उचलून टाकू नका पाय.
एका लाईनीत या, एका लाईनीत या.
हा, चला लवकर लवकर. फेरी ते चल 1 2 1. दमानं चला ना तुम्ही, असं टाकायला ते चुकाले. हे कदम चालचा पैदल. समोर पहा. मध्यसे ते चल. याच्या बरोबर चला चला. ते बघा ते गॅप पडलं.
बरोबर बरोबर.
हा, बरोबर चला, बरोबर चला, चला. या मोठा कदम.
पेट पाच. आधीच नाही, सगळ्या बरोबर. कोणी जर आवाज द्या, एक पेट सावधान, एक पेट पाय चलेगा बाहेर पट, एक दोन एक कांटीन के साथ पेट पैसे left right left right left right left right left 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 पीछे पुट खाली एक दो तीन चार left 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 right left right left right left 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 right left right left right left पीछे पुट खाली एक दो तीन चार left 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 right left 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 right left right left right left left पीछे पुट खाली एक दो तीन चार लेफ्ट.
दिलेलं आहे.
लागले एवढ्या जल्दी समोर एक एक दोन.
1 1 2 पुढचे एक.
आणि मागं लेखायचं की एक एक हा हा
आता आम्ही समजा मागा होतात आम्ही आता आपण मागेच सांगायचं,
हा मागच्या पा मागच्या काय करायचं?
मागाली लाईन
हा पेट गुजरात एक एक दोन समोरच्या एक एक दोन. आलं लक्षात करू शकता. पेट गुजरात एक एक दोन.
थांबायचं. हा, थांबायचं, यायचं.
हा पेट निकट एक एक दोन.
1 1.
बढिया बढिया भले.
हा, लाईन तोड, लाईन तोड. विसरले अजून एक बार. जैसं मी काय सांगितलं होतं, लाईन तोडसाठी काय कारवाई करायची हे साहेब हमारे लिए लाईन तोड, 1 2 3 1 2 3 1 आणि निघून जायचं. फक्त एक लाईन तोडला एकच. जायच्या आडमोट जरी असले त्यातून खाली उतरायचा प्रयत्न करायचा, वरी कधी जायचं नाही. एखादा एक पाण्यामध्ये हे झालं पडले ना, या पद्धतीनं हा एक ते दाखवलं बस बस.
या पद्धतीने आपल्या सैनिकाला हे सोपी पद्धत आहे.
आता मानवी स्टेशन काय हा ते आहे गावात गावात सोडून दे. हा हा नाही ते आहे हे हा ते आहे असं आहे. हे हा हे हा आता हा
हे मानवी शिक्षण आपल्याला माहिती आहे, आपल्या सैनिकाला काही ना काही जर असं काही होऊ लागलं तर कशा पद्धतीने आपल्याला आपल्या सैनिकाची सेवा करायची.
हा हे त्या पद्धतीनं.
पण पोट जाती असताना सुद्धा आपल्यामध्ये कसं एकमेकाचे रोटी बेटीचा व्यवहार करत नाहीत काही लोक. असे जे काही म्हणजे जे जय भीम म्हणजे जय भीमच, याच्यामध्ये अशी विषमता आपल्या समाजामध्ये राहिली आणि त्याच्याविरुद्ध आपल्याला लढायचं हे सैनिकाचं पहिलं काम आहे. आणि दुसरं, आंबेडकर घराण्याचं संरक्षण करणं. म्हणजे आता मीराताई आंबेडकर असतील, भीमराव आंबेडकर साहेब असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, आनंदराज आंबेडकर साहेब असतील, हे जे आंबेडकर परिवार आहे या परिवाराचं आपण संरक्षण करणे. समजा आता उद्या
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक, नाही नाही, प्रतिज्ञेच्या वेळेस हात समोर.
हात समोर करा, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुत्व प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे या संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्राप्त अर्पण करीत आहोत. धर्म, वंश, जात, लिंग व वर्ग यावर आधारलेली सर्व प्रकारची विषमता नष्ट करण्याचा प्रयत्न करीत. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय या पायावर नवीन विज्ञानवादी समाज रचना करण्याचा लढ्यामध्ये निकराने लढेन. तथागत भगवान बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे संरक्षण व संवर्धन करून त्यांच्या शिकवणीप्रमाणे वागेन. दलाच्या कार्यात सर्व शिस्त पाळून दलाच्या आदेशाप्रमाणे अत्यंत शौर्याने व इमानाने वागेन. माझ्या वर्तणुकीमुळे दलाच्या कार्यात कोणताही बाधा निर्माण होणार नाही असे वागेन. हात डाऊन.
ती समता सैनिक दलाचे कॅम्प्स घेत आहोत. त्यातलाच एक भाग म्हणून या ठिकाणी आज नांदेड जिल्ह्याच्या वतीनं ह्या भीमघाट येथील पवित्र धम्मस्थळावर समता सैनिक दलाचा कॅम्प एकदिवसीय शिबिर घेण्यात आले. त्यामध्ये बऱ्याचशा सैनिकांनी भाग घेऊन आम्हाला सहकार्य केलं आणि हा समता सैनिक दलाचा कॅम्प यशस्वी केला. अशाच प्रकारे आपण सर्वांनी या कामी समता सैनिक दल वाढवण्यासाठी मदत करावी आणि बाबासाहेबांनी जे दूरदृष्टी ठेवून समता सैनिक दलाची निर्मिती केलेली आहे ते साध्य करून आपल्या धम्माला, समाजाला बल द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
मी जनरल मेजर सुरेश गजभारे, नांदेड जिल्ह्याचा उपाध्यक्ष. आज समता सैनिक दलाच्या वतीने आज एक दिवसाचं प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलेलं आहे आणि ह्या शिबिरामध्ये तरुणांना सैनिकी प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. या प्रशिक्षणामध्ये काठीलाठी, त्यांचे बौद्धिक विषय, समता सैनिक दलाचं कार्य काय आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक कशासाठी निर्माण केलेली आहे आणि अशा अनेक प्रकारच्या याच्यामध्ये व्यसन तरुणामध्ये व्यसनमुक्तीचा विषय असतील, हे अनेक विषय ह्या ठिकाणी समाज उपयोगी विषय ह्या ठिकाणी शिकवण्यात आलेले आहेत. आमच्या इथे आदरणीय मेजर जनरल आनंदरावजी बेर्जे सर हे केंद्रातून प्रशिक्षण देण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी सकाळपासून खूप चांगल्या प्रकारे ह्या ठिकाणी आम्हाला सैनिकांना प्रशिक्षण दिलेलं आहे आणि या प्रशिक्षणाचा लाभ जास्तीत जास्त मुलांना होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. कारण का समाजामध्ये अनेक अन्याय अत्याचार होत आहेत. या अन्याय अत्याचाराला तोंड देण्यासाठी म्हणून या दलाची निर्मिती करण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927ला चवदार तळ्याच्या सत्याग्रहामध्ये या दलाची निर्मिती केलेली होती आणि या दलामध्ये फक्त तरुण हे समाज उपयोगीच काम करतात. याच्यामध्ये राजकीय पक्ष अजिबात येत नाही, राजकीय विषय नसतो याच्यामध्ये, फक्त धार्मिक विषय आणि सामाजिक विषय या विषयावर आमचा समता चालत असते. मी नांदेड जिल्ह्यातील सर्व तरुणांना एक आवाहन करत आहे की आपण सर्वांनी ह्या समता सैनिक दलामध्ये येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेली हे जी संस्था आहे या संस्थेला हातभार लावावं आणि ही संस्था जास्तीत जास्त प्रमाणात कशी मोठी होईल हे आपण पाहण्याचं काम आपल्या तुम्हा आम्हा सर्व तरुणाचं काम आहे. म्हणून मी नांदेड जिल्ह्यातल्या सर्व तरुणांना एक आवाहन करत आहे की आपण या दलामध्ये जास्तीत जास्त संख्येने यावं, हीच नम्र विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध.
Diksha_parivartan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी कार्यक्रमांसाठी आमच्याशी जोडलेले रहा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.